माजी आमदार आणि विद्यमान आमदार यांच्यामध्ये चर्चा होणार, तालुक्यामध्ये कोणी किती विकास केला आहे हे समोर येणार, हे गेल्या दोन दिवसापासून आपण वाचत होता आणि टीव्हीवर सुद्धा पाहत होता. मात्र यामध्ये आता कुठेतरी खंड पडताना दिसत आहे, कारण या चर्चेला माजी आमदार रमेश थोरात यांनी नकार दिलेला आहे. खासदार निलेश लंके यांनी दौंडच्या सभेमध्ये विद्यमान आमदार राहुल कुल यांना उद्देशून जर तुम्हाला वाटतंय खरंच तुम्ही विकास केलेला आहे किंवा नेमका कोणी विकास केलेला आहे हे जर पाहायचं असेल तर एक चर्चा होऊ द्या, समोरासमोर चर्चा होऊ द्या, समोर जनता असेल आणि पत्रकार असतील आणि मग तिथं दूध का दूध पाणी का पाणी होईल, कुणी किती विकास केलेला आहे हे समजेल. हे आव्हान केलं, ते आव्हान विद्यमान आमदार राहुल कुल यांनी स्वीकारलं. त्यावेळी माजी आमदार रमेश थोरात यांनी मात्र हे आव्हान नाकारलेलं आहे. त्याच्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी होणार का? खरंच या तालुक्याचा विकास कोणी केला आणि खरंच याच्यामध्ये कोणाचं किती योगदान आहे हे आजही जनतेपासून गुपित राहणार का, असाच प्रश्न निर्माण होत आहे. नेमकं कोण काय म्हटलं आहे, कोणी काय बोललं होतं, कोणकोणत्या सभेमध्ये कोणी काय आव्हान केलं होतं हे आता आपण पाहूया.
अरे आप्पांबरोबर तुलना करायची ना, विकासाच्या मुद्द्यावर तुलना करायची. आप्पांबरोबर करा ना तुलना, करा, चौकात बसा. आणि जज कोण? ही जनता जज राहणार आहे, जनता जज राहणार आहे. आणि करा समोरासमोर पत्रकार घेऊन बसा ना, आप्पांबरोबर विकासाची तुलना करा.
दुसरा मुद्दा, काल या परिसरामध्ये जी काही महाविकास आघाडीची जाहीर सभा झाली त्याच्यामध्ये जे त्यांनी सांगितलेलं आहे की विकास कामाच्या आधारावर चर्चा व्हायला पाहिजे, आणि हेच मी त्यांना मागचे महिनाभर सांगतोय की विकास कामाच्या संदर्भातली चर्चा व्हायला पाहिजे, आणि त्यांनी त्या विकास कामाच्या संदर्भातली चर्चा करण्याची तयारी दाखवली, त्यामुळे माझी तशी तयारी आहे.
हॅलो हा नमस्ते आप्पा, नमस्ते.
अब्बास भाई नमस्ते.
काय नाही, फोन अशासाठी केला होता की काल विद्यमान आमदार राहुल कुल यांनी सांगितलं होतं की वा आप्पाची ना आमची समोर समोर विकास कामावर चर्चा घडवून आणा.
हा हो.
तर त्या संदर्भात ते म्हणले तुम्ही पत्रकारांनी मध्यस्थी करा. तर म्हणलं तेच म्हणलं आता मग कसं करायचं, काय समोर समोर काय?
हा,
आप्पा
नाही, मला समोरासमोर यायची गरज नाहीये.
हा आप्पा
ते काय समोरासमोर आल्यानंतरच कामं दिसतात. दिसणारी कामं तुम्ही बी छापा, त्यांची बी छापा, माझी बी छापा.
हा हा
मी सांगतो ना, जे काय दिसणारी येस किंवा नो.
परवा दिवशी लंकेंनी जे आव्हान केलं होतं ना की समोर समोर बसा आणि एक दुसऱ्यांची कामं सांगा, जनतेला समजेल.
तो विषय नाहीये. माझा विषय काय आहे की बाबा माझी जी पाच वर्षातली कामं आहेत तसं एखादं भरीव काम त्यांनी तीस वर्षाचं दाखवावं.
असं हा हा
विकासाच्या मुद्द्यावरती ते म्हणले आमने सामने मी यायला तयार आहे, याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, विकास केला का नाही केला आणि एक हात लाखून नऊ हात आपल्या केल्यात की नाही केल्यात हे जनता ठरवणार आहे. ते त्यांच्या हातात नाही आणि माझ्या हातात नाही. आणि म्हणून वीस तारखेला कळेल की जर विकास केला असेल तर त्यांना लोक भरभरून मतं देतील ना. हे लेखाजोखा झाल्याशिवाय राहणार नाही.
बोलतात फक्त विजन अजिबात काहीच बोलत नाही, फक्त पाच सहा मिनिटातच सोडत.
माझं व्हिजन एकदम चांगलं आहे. व्हिजन चांगलं असल्याशिवाय माझा तुम्ही सांगा, म्हणजे बँक चाळीस वर्षामध्ये आशिया खंडात टॉपला काय गेली हो? गेली का नाही एवढं तुम्ही तरी सांगा मीडियावाले मला. टॉपला गेलेली आहे. म्हणजे या बँकेचा नाद कोणी करू शकत नाही. ती चाळीस वर्ष सगळ्या सिनियर मी आहे ना तिथं.
परवा दिवशी लंके साहेबांनी असं आवाहन केलं होतं सभेमध्ये की दौंड तालुक्याचा विकास खरंच किती झाला आणि कोणी कोणी केला, तर त्यासाठी समोरासमोर येऊन बसावं, दोन्ही आमदारांनी आपला विद्यमान आणि माजींनी लेखाजोखा मांडावा, समोर समोर या, पत्रकारांना समोर घ्या असं म्हटल्यानंतर ही बाब आम्ही आपल्या कानावर टाकली. त्याच्यानंतर आपण ती स्वीकारलं आणि दोन्ही दोघांनी पण समोर चर्चेला याची तयारी दाखवली आणि आपापलं कोणी किती विकास कामं केली त्यांनी सांगू असं आपण सांगितलं. याबाबत आम्ही माजी आमदार रमेश थोरात यांना भेटलो, तेव्हा फोनवर संपर्क केला आणि आपण कधी समोर समोर येत आहे आणि दोघांचे पण आपण विकास कामाच्या बाबतीत चर्चा करून आहोत असं म्हटलं, तर त्यावेळेस रमेश थोरात यांनी त्या समोरच्या चर्चेला नकार दिला व काय असेल ते जनता ठरवेल, मी काय समोर येणार नाही असं त्यांनी बोलले. तर याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
जनता काय ठरवायचं ते वीस तारखेला ठरवणार आहे, त्याची मी त्यांनाही खात्री देतो. परंतु आता माननीय खासदार लंके यांना आता आपण संपर्क करावा. तुम्ही आव्हान केले, मी ते स्वीकारले, थोरातांनी ते स्वीकारावं अशी एक त्यांना विनंती केली आणि ते जरी स्वतः आले तरी ते बरोबर आमच्या बसले तरी माझी तयारी आहे. आता माझी सगळ्या प्रसारमाध्यमांना विनंती आहे की तुमच्या समोर त्यांनी मला आव्हान केले, मी ते स्वीकारले. तर लंकेने आव्हान करताना नक्की थोरातांना विचारलं होतं का नव्हतं तो त्यांचा अंतर्गत विषय आहे. मला वाटते की लंकेंनी थोरातांशी बोलूनच ते आव्हान दिलं होतं, ते मी स्वीकारले. आता तुम्ही आता लंकेंशी संपर्क करा की हे मैदानातून पळ काढतायत, यांना मैदानात आणा, माझी समोर बसायची आणि चर्चा करायची तयारी आहे. आणि राहिला विषय इतर बाबतीमध्ये, ते जे जिल्हा बँकेचं बोलतात ते दोन हजार सातला संचालक राहिले, ते मी अर्ज माघारी घेतल्यामुळे राहिले. मी पक्षादेश मान्य केला, यांनी काँग्रेसची यादी घेतली, इकडे जिल्हाधिकारी कार्यालयात निघाले आणि इकडे येऊन ती यादी राष्ट्रवादी काँग्रेसकडे दिली आणि एका संचालक पदाच्या लालसेपायी त्यांनी तो पक्ष सोडला आणि इकडे प्रवेश केला. बिचाऱ्या काँग्रेसवाल्यांना तर आपला पॅनल प्रमुखच समोरच्या पक्षात गेलाय हेही माहीत नव्हतं आणि इतका विश्वासघात राज्यामध्ये फार कमी ठिकाणी झाला असेल. तर बँकेचं जे सांगताय ते तुम्ही त्या दिवशी जर माघार घेतली मी नसती तर तुम्ही आता बँकेत दिसलाच नसता, हे मी कधी बोललो नाही, तर मुद्दाम त्यांना जाणीव करून देतो. आणि बँक कोण चालवतं हे सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे, परंतु आत्मस्तुती करणं हा त्यांचा स्वभाव आहे, त्याप्रमाणे ते करतायत, यापेक्षा वेगळं काही आहे असं मला वाटत नाही.